लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथे होणारा बालविवाह रोखण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांनी समजूत काढल्यानंतर पालकांनी चूक मान्य केली. पोलिसांनी यासंदर्भात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई केलेली आहे. ओझर येथील नवरदेव चांदुरी येथे लग्नाच्या तयारीनं जात होता. हा बालविवाह आहे याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ओझर पोलिसांनी नवरदेव बोहल्यावर चढण्याआधीच कायद्यानुसार कारवाई करत हा बालविवाह रोखलेला आहे. बालविवाहाची माहिती पोलिसांना लागल्यानंतर लग्नासाठी नवरदेवासह जात असलेल्या वऱ्हाडींना मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास गाडेकरवाडीकडून ओझर उड्डाणपुलाखालून जाणाऱ्या रस्त्यालगतच रोखण्यात आलं. नवरदेव बोहल्यावर चढण्याआधीच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कागदपत्रे तपासल्यानंतर 14 वर्षाच्या मुलीचे लग्न तिच्यापेक्षा वयानं 14 वर्ष मोठ्या असणाऱ्या मुलासोबत लावून देण्यात येत असल्याचं आढळून आलेलं आहे. पोलिसांनी दोनही बाजूकडील पालकांची समजूत काढत वयात आल्यानंतरच दोघांचा ठरलेला विवाह करण्यास सांगण्यात आलेला आहे. तर पालकांनी देखील त्यांना होकार देत झालेली चूक मान्य केली आहे. तर पोलिसांच्या सतर्कतेमुळे एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बालविवाह हा रोखला गेलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.